हॅलो फ्रेंड्स, मी पूजा, ईशानी फॅशन डिझाईनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन सांगणार आहे आणि ही जी डिझाईन आहे त्याची कटिंग, स्टिचिंग दोन्हीही सविस्तर स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्सही सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ पाहून तुम्हाला सहज नवीन जरी शिकणार असल्यास सहज जमेल. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. बॅक नेकचा अस्तरचा भाग मी कट करून घेतलेला आहे. उंची अकरा घेतलेली आहे बॅक नेक गळ्याची, सव्वा दोन गळा रुंदी घेतलेली आहे इथे पहा. शोल्डर हे सव्वा पाच घेतले आणि मुंडा हा सहा घ्यायचा. हे पहा, खालचे रुंदी हे अडीच इंचावर मार्किंग करून घेतलेले आहे मी. इथे आपण सेप देऊ गळ्याचा. हे पहा, चॉकने मी मार्किंग करून घेत आहे बरोबर. आपल्याला हे पैठणी साडीचे पॅचवर्क ब्लाऊज करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे नॉर्मली मार्किंग करून घेत आहे मी. पंचकोनी टाईप, फक्त हे बाहेरच्या बाजूने हे करायचं आहे, आपल्याला काट यूज करायचा आहे त्यासाठी. अस्तरच्या भागावरच मार्किंग करून घेत आहे स्टार्टला आणि याच्यावरून आपण कॅनव्हासवर मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, एक ते दीड इंचावर आपण बाहेरचा शेप द्यायचा आहे अशा प्रकारे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला हे डिझाईन करणं सोपं जाईल. हे पहा, मी मा काट ठेवून पाहत आहे की बसतोय का बरोबर त्याच्यात. ठीक आहे, आता कॅनव्हासवर आपण मार्किंग करून घेऊ, त्याच्यावर छाप उठवायचा आहे. हे पहा, बरोबर दिसते कॅनव्हासवर, त्याच्यानुसार आपण शेप देऊ. हे पहा, अशा पद्धतीने आपण करायचं. खूप इझी पद्धत आहे ही. एक महत्त्वाचं लक्षात घ्यायचं की पॅचवर्क ब्लाऊज असेल ना तर हमखास कॅनव्हास यूज करायचा, जेणेकरून कॅनव्हास यूज केल्यामुळे फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येतो एकदम परफेक्टली छान दिसतो, सुंदर एकदम फिनिशिंगमध्ये, की जेणेकरून कस्टमरही खुश होतं. आपली फिनिशिंग महत्त्वाची आहे ब्लाऊज करताना. हे पहा, मी सेप दिलेला आहे. एक बसणं आणि फिनिशिंग ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ती काळजीपूर्वक करायची.
हे पहा, आता हे आपण दोन्ही पार्ट सेपरेट केले आहेत कॅनव्हासचे. आता आपण बॅक साईडचं पण कॅनव्हासवर छाप उठवून घेऊ, जेणेकरून दोन्ही बाजूचे त्या पॅचसाठी कॅनव्हास तयार होईल. हे पहा, मार्किंग करून घेत आहे आणि हे काठावर ठेवून त्याच्यावरनं आपण शेप द्यायचा आहे. हे पहा, आता बाजूचा एक्स्ट्राचा कपडा कट करायला टाकायचा आणि पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा फोल्ड करायसाठी काटाचा काढून.
हे अशा प्रकारे आपला कॅनव्हास तयार झालेला आहे. आता आपण काटावर काट कट करून दोन पार्ट तयार करून त्याच्यावर कॅनव्हास ठेवायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे. आणि टाचणी लावायची. डिझाईन एकसारखीच दोन्ही पॅ कॅनव्हासवर यायला पाहिजे, पॅचवर. हे पहा, बरोबर तशी ठेवायची डिझाईन बरोबर. हे पहा, आता स्टिच करून घेऊ बाजूच्या ह्याच्याने. पाव पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे त्यासाठीच मी मेन फॅब्रिक. हे पहा, फोल्ड करून घेत आहे. आधीमध्ये नॉच मारून घ्यायचं, जेणेकरून चून वगैरे येत नाही, व्यवस्थित एकदम फिनिशिंगमध्ये येतं यासाठी. पहा, आता आपल्या डिझाईनचा सेट दिलेला आहे तिथे पण एक स्टिच करून घेऊ आपण, जेणेकरून कॅनव्हास इकडे तिकडे सरकणार नाही मेन फॅब्रिकवर. हे पहा, अशा प्रकारे आपण तयार केलेलं आहे. आता पाव इंच एक्स्ट्रा ठेवून जिथं मार्किंग केलेलं आहे त्याच्या बाजूने पाव इंच ठेवायचं आणि बाकीचा पार्ट कट करून टाकायचा. हे पहा, अशा प्रकारे हे तयार झालेले आहेत पॅच. आता आपण गळ्याचं स्टिच करून घेऊ आणि कट करून घ्यायचं आहे. आपल्याला हे दोन्ही पार्ट सेपरेट करायचे आहेत.
खूप इझी पॅटर्न आहे हा, फक्त पूर्ण व्हिडिओ पहा आणि काही समजलं नाही तर नक्की विचारा कमेंट्समध्ये, मी सांगेल. हे पहा, दुसऱ्या बाजूचं पण आपण स्टिच करून घेतलेलं आहे.
आता आपण कट करून घेऊ. पाव इंच एक्स्ट्रा ठेवून आपल्याला कट करायचं आहे, जिथे स्टिच केलेलं आहे त्याच्या बाजूने, हे लक्षात राहून द्या आठवणीने. हे आपले दोन्ही पार्ट सेपरेट सेपरेट करायचे आहे. चौतीस चेस चेस्टच्या मापाचा हा ब्लाऊज आहे. त्यासाठी मी शोल्डर सव्वा पाच, गळा रुंदी सव्वा दोन आणि मुंडा पावणे सहा ते सहा घेतलेला आहे. तुम्हीही ह्या मापानुसार घ्या, हे महत्त्वाचं आहे. ब्लाऊजमध्ये शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदी ही तुम्ही किती घेताय त्याच्यानुसार ब्लाऊज व्यवस्थित एकदम परफेक्टली बसतो.
ते दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. त्याच्यावर ते बॅक साईडनं आपण पॅच जॉईन करत आहोत, कॅनव्हासची बाजू वर ठेवून उलट बाजूला. हे पहा, आणि स्टिच करून घ्यायचं. हे पहा, दोन्ही पार्टला मी जॉईन करून घेत आहे अशा पद्धतीने. बॅक साईडनं मी पॅच लावलेले आहेत कॅनव्हासचे. पहा अशा प्रकारे आता स्टिच करून घेऊ त्या लाईनवरनंच जिथे मार्किंग केलेले आहे त्याच्यावर. हे पहा अशा प्रकारे खूप इझी आहे आणि दिसायलाही हा ब्लाऊज खूप छान दिसतो. पैठणी साडीवरील पॅचवर्क ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये असले की एकदम सुंदर वाटतो. हे पहा अशा प्रकारे दोन्ही पार्ट मी जॉईन करून घेतलेले आहेत. आता आपल्याला थोड्या थोड्या अंतरावर नॉच मारून घ्यायचं आहे आणि हे पॅच उलटवायचं आहे सम सरळ बाजूला.
हे पहा सरळ बाजूवर आलेला आहे हा पॅच बघा. आता आपण वरनं दाब टीप द्यायची आहे. पॉयपिंग, रेडीमेड पॉयपिंग अटॅच करत आहे मी. तुम्हाला लावायची असली तर लावू शकता, नाही लावली तरी हरकत नाही. हे पहा मी दोन्ही एकाच टायमिंगला पॉयपिंग पण आणि दाब टीप एकाच टायमिंगला देत आहे. हे पहा एकदम फिनिशिंगमध्ये हे करायचं आहे. वेळ लागला तरी चालेल थोडाफार, पण व्यवस्थित शेपमध्ये घ्यायचं आहे हे पॉयपिंग. इथे फोल्ड करून घ्यायचं आहे. इथं जरा असा कर्व शेप आहे. हे पहा हे पायपिंग लावल्यामुळे एकदम मस्त दिसतो ब्लाऊज. हे पहा आता साईडच्या बाजूने पण स्टिच करून घेऊ आणि तिथे लेस लावून घ्यायची की एकदम सुंदर एकदम मस्त दिसेल डिझाईन. त्यामुळे हे पहा अशा प्रकारे लेस लावून घ्यायची आणि ह्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
हे पहा, लेस लावले की अजून सुंदर उठून दिसतं. हे पहा, झालेला आहे आपला हात तयार पार्ट पॅचचा. आता तर अशाच प्रकारे दुसरा पार्ट पण तयार केलेला आहे. आता आपण मधला पार्ट तयार करून घेऊ. हा अस्तरचा भाग आधीचा तयार हे केलेला तो आपण मार्किंग करून घेतलेला, तो कट करून घेतलेला आहे. पहा, याच्यावरून आपण पॅचचा मधला पार्टचा तयार करायचा आहे. मी हा कॉन्ट्रास्ट कपडा घेतलेला आहे अस्तरचा. साडीचा कलर असा आहे त्यामुळे हे पहा, मी मार्किंग करून घेत आहे, बरोबर छाप उठवत आहे. आणि एक्स्ट्राचा आपण घेतलेला आहे कपडा हा पाव इंच ते अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे मी हा पॅच तयार केलेला आहे अस्तरचा. असंच ठेवणार आहे. आणि आपल्याला साडीचा कपडा हा असा घ्यायचा आहे. सोळा ते वीसपर्यंत इंचापर्यंत कपडा हा घ्यायचा आहे फॅब्रिक उंची, आणि रुंदी सात सात ते आठ इंचापर्यंत रुंदी घ्यायची आहे आपल्याला. हे अशी प्लेटिंग टाकायची आहे एक सरळ वरच्या साईडने. हे पहा, सेम सेमच यायला पाहिजे प्लेट्स. हे पहा, पहिले सेंटर सेंटरला केलेलं आहे, आता बाजूच्या इथे बरोबर तीच प्लेट्स घ्यायची आहे जेणेकरून फिनिशिंगमध्ये येईल. हे पहा, अशा प्रकारे खूप छान दिसते ही डिझाईन प्लेट्सची. आता दुसऱ्या साईडनं पण आपण तसंच करू, स्ट्रेट कपडा धरून बरोबर तीच प्लेट्स स्टिच स्टिच करायची आहे एका साईडने. हे पहा, झालेलं आहे. आता आपण अस्तरचा भाग आधी तयार केलेला होता तो जॉईन करून घेऊ. बरोबर मार्किंग केलेलं आहे त्यानुसार टाचण्या लावून घेत आहे मी आणि वरच्या साईडने स्टिच करायचं. त्यासाठीच आपण पाव इंच एक्स्ट्रा कपडा ठेवलेला आहे. पहा, अशा प्रकारे. आता फोल्ड करून पायपिंग लावत आहे. तीच टेक्निक यूज करायची की दोन्ही एकाच टायमिंगला अटॅच करायचं.
पायपिंगने अजून ब्लाऊज एकदम उठून दिसतो, छान दिसतो फिनिशिंगमध्ये. हे पहा, अशा प्रकारे आपण हे पायपिंग जॉईन करून घेतलेले आहे. आता तिन्ही बाजून आपण स्टिच करायचं आहे या बॉक्सला. हे पहा, तिन्ही बाजून जॉईन करून घ्यायचं केलेलं आहे. आता आपण त्या येलो कलरचा कपडा मागाशी दाखवला त्यानुसार मार्किंग करून घेऊ. आता बरोबर हे जॉईन करायचं पॅच दोन्ही बाजूला बरोबर येतं आणि टाचण्या लावून घ्यायच्या की जेणेकरून इकडे तिकडे सरकू नये हा पॅच. कॉन्ट्रास्ट असल्या कारणाने खूप छान दिसतोय हा ब्लाऊज. कस्टमर तर खूप खुश झाले. खूप इझी आहे, फक्त तुम्ही व्यवस्थित एकदम पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप न करता, जमेल तुम्हालाही. आणि नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, स्टिच केलेलं आहे एक बा बाजू, आता दुसरी बाजू आपण त्याच पद्धतीने स्टिच करायचं. हे पहा, अशा प्रकारे आणि स्टिच करून घ्यायचं. आणि मधल्याही ते ना सेंटरला बरोबर तिथं गोल्डन मनी लावा किंवा लेस लावा. मी गोल्डन मनी लावलेले आहेत डायरेक्ट. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हा पैठणी साडीवरील ब्लाऊजचा पॅच बॅकनेक तयार झालेला आहे. कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.